आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे बलुचिस्तान आर्मीचा पाकिस्तानी सैन्याच्या ताफ्यावर हल्ला. तर हल्ल्यात 14 पाकिस्तानी सैनिक ठार झालेत. बलूच लिबरेशन आर्मीचा पंजगूर भागात जोरदार हल्ला, तर बीएलए कडून हल्ल्याचा व्हिडिओ जारी करण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, बलुचिस्तान आर्मीनं पाकिस्तानी सैन्याच्या ताफ्यावर हल्ला केलाय. हल्ल्यात 14 पाकिस्तानी सैनिक ठार झाले, तर बलूच लिबरेशन आर्मीनं पंजगूर भागात जोरदार हल्ला केलेला आहे. तर बीएलए कडून हल्ल्याचा व्हिडिओ जारी करण्यात आलाय. तर आपण पाहायला गेलं तर भारत पाकमध्ये जेव्हा संघर्ष सुरू होता तेव्हापासूनच बलुचिस्तान एकीकडून मारतोय पाकला, तर भारत दुसरीकडून पाकला मारत असल्याचं चित्र पाहायला मिळालेलं आहे. मात्र सध्या तरी भारत पाकमध्ये युद्धविराम आला असला तरी जम्मू काश्मीरमध्ये चकमक होताना दिसतीये भारत आणि पाकमध्ये, म्हणजे दहशतवाद्यांमध्ये आणि भारताच्या सैन्य दलामध्ये. मात्र आताची सर्वात महत्त्वाची बातमी त्यातच येते, बलुचिस्तान आर्मीनं पाकिस्तानी सैन्याच्या ताफ्यावर हल्ला केलाय. हल्ल्यात 14 पाकिस्तानी सैनिक ठार झाल्याची माहिती समोर येते. बलूच लिबरेशन आर्मीनं पंजगूर भागात जोरदार हल्ला केलाय. बीएलए कडून हल्ल्याचा व्हिडिओ जारी करण्यात आलाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी. पंकज, पाहायला गेलं तर भारत पाक मधला जेव्हा संघर्ष सुरू होता, युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती, तेव्हा एकीकडून पाकला भारत मारत होता तर दुसरीकडून बलुचिस्तान मारत होता आणि पुन्हा एकदा आता बलुचिस्तान आर्मीनं पाकिस्तानी सैन्यावर हल्ला केल्याचं समजतंय. या संदर्भातला अधिकचा तपशील.
पंजगूर इथे बलुचिस्तान लिबरेशन आर्मी जी आहे BLA, त्यांनी जो हल्ला जो आहे तो पाकिस्तानावरती केलेला आहे. त्याच्यात जी माहिती मिळते त्याच्यानुसार 14 सैनिक जे आहेत पाकिस्तानचे त्यांचा त्याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. जेव्हा भारताने पाकिस्तानला प्रत्युत्तर दिलं तेव्हा पाकिस्तानकडून भारतामध्ये हल्ले करण्याचा प्रयत्न, भारत त्यांना प्रत्युत्तर देत होतं, तर दुसऱ्या बाजूने त्यावेळेला बलुचिस्तानमधनं पाकिस्तानवरती हल्ले केले जात होते आणि भारतामध्ये शस्त्रसंधी जरी झाली असली भारतासोबत तरी बलुचिस्तान लिबरेशन आर्मीकडनं पाकिस्तानवरती हल्ले आहेत ते सुरूच आहेत असं आपण म्हणू शकतो.
जी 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 धन्यवाद पंकज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.